आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. अखेर अमळनेर अग्निशमन दलातील त्या मुजोर अधिकाऱ्यावर jalgaon जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबनाची कारवाई केलेली आहे. News twenty four Maharashtra लाईव्हच्या बातमीची दखल jalgaon जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी घेतली होती. त्यांनी तसेच चौकशीचे आदेश देखील दिले होते. अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अमळनेर अग्निशमन दलातील विभाग प्रमुख नितीन खैरनार रासरोसपणे आपल्या कार्यालयात दारू पित असल्याचं उघड झालं होतं. अमळनेरमधील सामाजिक कार्यकर्ते परेश उदयवाल यांनी या संपूर्ण घटनेचं चित्रीकरण केलेलं होतं, मात्र कारवाई होत नसल्याचा आरोप केला जात होता. अखेर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दखल घेत या मुजोर अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. अखेर अमळनेर अग्निशमन दलातील त्या मुजोर अधिकाऱ्यावर jalgaon जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबनाची कारवाई केलेली आहे. News twenty four Maharashtra लाईव्हच्या बातमीची दखल jalgaon जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी घेतली होती. त्यांनी तसेच चौकशीचे आदेश देखील दिले होते. अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अमळनेर अग्निशमन दलातील विभाग प्रमुख नितीन खैरनार रासरोसपणे आपल्या कार्यालयात दारू पित असल्याचं उघड झालं होतं. अमळनेरमधील सामाजिक कार्यकर्ते परेश उदयवाल यांनी या संपूर्ण घटनेचं चित्रीकरण केलेलं होतं, मात्र कारवाई होत नसल्याचा आरोप केला जात होता. अखेर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दखल घेत या मुजोर अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे.